BRAMHAND NEWSमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. राज्यामध्ये येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय ठरणार. महत्त्वाची खबर खास आपल्यासाठी. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षांची सहाय्यता घ्यावी लागले. मात्र दोन्ही टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनेसाठी बहुमताचा आकडा स्वबळावर पार केला होता. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर तोडगा न निघाल्याने भारतीय जनता पार्टीला स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला नाही. अशाच प्रकारच्या बातम्या बघत राहा ब्रह्मांड न्यूजवर. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना, त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे या दोन मागण्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. कारण निवडणुकांमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान देखील मोठे महत्त्वपूर्ण आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांनी नुकतीच लोकसभा निवडणुकामध्ये राज्यात भारतीय जनता पार्टीचे पराभवाचे कारणे सांगत म्हणाले की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्याने अपयश मिळाल्याचे मान्य केले आहे. यामुळे राज्यातील शासकीय, निमशासकीय त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनावर विधानसभा निवडणुकापूर्वीच तोडगा काढण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये जाहीर केल्यानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबत अधिकृत शासन निर्णय आणि अधिसूचना निर्गमित झालेली नसून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाला देखील कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. तर एकोणावीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची जुनी पेन्शन योजनाच म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम लागू करावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. सेवानिवृत्तीचे वय म्हणजेच रिटायरमेंट एज देशामध्ये तब्बल पंचवीस राज्य सरकार तसेच केंद्र सरकार यांनी सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष केले आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षांपासून सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे. परंतु याबाबत अद्यापपर्यंत कोणताही निर्णय न घेतल्याने कर्मचाऱ्यांकडून निवडणुकीमध्ये रोष व्यक्त होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे.
राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तसेच सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष या प्रमुख दोन मागण्या पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा तोटा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.